नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय करायचंय कालवणाला काय सकट नाही बघा. रात्री नुसतं मिरची कुटून काही करून आले बघा चटणी, तर नवऱ्याला बाजार सकट घ्यायला लावलं नाही. आणि मी बोललं की तिला मिरच्या लागतील लगेच. आ नवऱ्याने घेतलं नाही, हे केलं नाही. आ आपण उतराव खाली गाडीतनं आणि यावं घेऊन. हाय का नाही, बराबर आहे का नाही सांगा बरं तुम्ही. आ का तिला बाजार माहीत नाही? घेऊन नाही यायचं म्हणले की असंच असतंय वर टुमणी चालूच आहे ती. मला तर नुसतं टोकुऱ्याला वैताग आलाय. इथल्या आणल्या बघा मिरच्या तोडून, काही करते मिरचू हाय एवढा लसूण चार दिवस मिरच्या खाऊन बसा तसंच. मला काय घेणं देणं नाही. दूध ठेवलंय बघा तापायला. मला तर नुसतं वैताग आलाय बघा. आज तिसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा मित्रांनो, माझा हाय गुरुवार. त्याला शाबू नाही, भगर नाही. आता मग कसं व्हायचं कसं नाही मला काय माहीत नाही. जाऊ दे, चहा करून पिती. अजून काय चहा केला नाही बरं का मी, आता करून प्यायचंच आहे. दूध तापलंय तिकडं आणि म्हणलं आता आराव दूध तापतंय तेवढं लसूण सोलून घ्यावा, मिरची चिरून घेतली बघा. लय बघा लय म्हणजे लय वैताग येतोय. काय करायचं हे काम म्हणलं की. आणि म्हणते ते अजून तुला घरी कशाचं काम आहे. आता ह्यासनी लय काम आहे त्यामुळं म्हणते ती घरी कशाचं काम आहे, ह्यासनी लय काम आहे. काय करायचं अवघड आहे. मला तर निकून ही पोरं बघा हिडीव बघते ती माझं, ते दररोज म्हणते ती ही हिडीववाली ते हे का नाही हिडीववाली ते. पोरं लय मजा करते. काय करायचं, हसाय नसतं तरी हसून दाखवायचं आहे. काय लय अवघड आहे या नवऱ्याला तर काय काहीच बोलायला भावाला नाही बोलाय तो की भाऊजाईला नाही, नुसतं कॅमेरा धरून बसलेले. आता कालवण्याला काय नाही, आता करणार नेमकं काय हो?
मिरचूच खायचा.
हा आज उद्या खाचाल, तीन दिवस खाचाल, चौथ्या पाच दिवस पाचव्या दिवस तर कालवून लागेल की. हा आता आणचाल का मटण? आता मटण कसे आणून देईल तुम्ही? सांगते की मटण आणणार आहे लागलं. मटण खायला ह्यांच्याकडे पैसे आहेत, बाजारला पैसे नाहीत. एवढा राग यायचा काय गरज आहे? आ बायको बायकांच्या तोंडमध्ये तोंड घालायचे काय काम आहे? म्हणून मी बी बोलली, मला तर काय घेणं देणं आहे. लय टेन्शन घेत बसायचं मरत काय. पोरग झोपले तिथं. आज पोरग काय लवकर उठलं, पोरगी उठली नाही. दीर गेला या फिरायला, या या मला चालत येतो म्हणते मी. तिकडं बायकोला बोललं, बायको गेली तिकडं. आता मग काय माहिती कशी करते, काय घेणं देणं आहे आपल्याला. शर्ट मिळवले तिने मी अर्धी बाहेर तशी ठेवून गेली.
ही भाजी भाजीला काय नसलं म्हणजे वाईट तुम्हाला. मिरचीला अजून कुठं आहे का शेंगदाण्याचं बघावं लागेल, व्हायचंच कुठं कुठं, त्यामुळं कुटायला काय आता त्या मावशीच्यातनं कुठून आणावं लागतं. लसूण बी बाद व्हायला लागला. काय करायचं तर सावली का फिवली का काय. अहो पाल तर टाकावं, ही लसूण वाळून चालला माणसाला काही असं उन्हाचं झ लागतंय का नाही झळायला की बोलायचं काम नाही.
बघू आज निवारा करू काय तर.
कशाचा निवारा करताय तुम्ही, काय नुसतं बोलण्यातच पट्टी वाईट. अव पेटी राहते, परत ही ठिकडी राहते, ती भांडीचं राहतंय त्यात, परत माणूस बसतंय लय ऊन लागायला लागले तर.
असं उघड्यावर लय ऊन लागतं बेकार झार.
मग ग- गार लागत होत ना आता.
कोकाड्या किती आले बघी.
ऊन कसलं पडलं. कोकाटाला काय कोकाडे येते त्या पक्षी. तिथं मी रात्री तांदूळ धुवून टाकले होते हो भात केल्यावर, त्यामुळे आले असेल तिथं. तर मिरचूला बी कसं करायचं, मी बी आता मी एवढं टेन्शन घेत नाही, हाय तेवढं चार खोबऱ्याचं तुक हे काय म्हणतात खो कुटवायचं ते टाकते, जिरा हाय टाकते, थोडं शेंगदाणे जेवढं कुठं आहे तेवढं टाकते. काय करू, काय नेमकं काय करू तरी मी काय कालवण हा ला कुठ नाही शेंगदाण्याचं पुरतं. एक वाड्या गाड्या तर गहू फरा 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 वाहते ते, लय गाड्या आहेत तिकडं. बरं होतं आपल्या गाड्यात आवाज. कांदा आहे तर किलोभर चटणी संग आणलेलं त्या दिवशी.
करड तर सगळ्या वाड्यावर यायला लागली की हॅक
मग काय दुधाच्या किटली
सांडती री.
करड कशी उड्या मारते बघा मित्रांनो. हे जाऊ माझी करड सोडून गेली रिकामी, हिला बोलल्या वाजून राग येतो, येऊन पटाक दिसणं घालावे काय करावं आणि परत जावं गप्पा माराय आपण. हा सकाळ उठले गप्पा मारायला कालवणाला काय नाही ना, म्हणून फिरतीये. तर तिला करायचं कोडं पडतंय, मिरची चिराव कोण. हा काय ते दोन चार बटाटे मिरचू काय दोन चार बटाटे काय घालते शिजायला आणि करते आपली. का करू त्याला साल काढाय हाय का काय का काय. आणि साली सकट कराय तर म्हणेल हा साल सकट काढल्या नाही तर मग शिजाय घालावं लागते. ऊन तर भरा भरा लागतंय बघा, लय ऊन लागतंय, अफाट ऊन लागतंय. ए बाबा जा ना तिकडं, पोरं झोपली ती तिथं. कारडासनी ऊन लागायला लागलंय म्हणून येते इकडं.
थॅक.
तुम्ही कशाच केलं मित्रांनो कालवण? तुमच्यात आहे का नाही बाजार सांगा. आमच्याकडे आहे, तुमची बी हाय
आज तुझा निरंकार उपास आहे.
असं ना, मला स- सवय निरंकार धरायची, एवढं टेन्शन घ्यायचं. केळं आहे ती आणलेली काल आणलेली खायचं पण नाही असून नाही म्हणायचं कसं आहे ना मित्रांनो. तर चहा करते ऐसा पिती गरगरीत दुधाचा. तुम्हाला प्यायचा आहे का?
हम्म.
नका पिऊ, माझी मिठा करून पिणार आहे. कोण पित आहे कोण नाही त्याचं मी टेन्शन घेत बसत नाही आता. मग तिकडं
का वाटलं लसूण सुलते ग?
लसूण लागतोय की मिरचू करायचं आहे म्हणल्यावर लागणारच का. मिरचू किती आहे? पिठरी भरली आहे अर्धी. तुम्हाला अजून दूध घालायला जायचं आहे, जावा या जावा दूध घाला तवर होते स्वयंपाक निम्मा
अगं थोडा जरी मिरचू घेतला तर दोन भाकरी माणूस खाते,
खातोय.
पोट भरते. मिरचू का चव नाही.
हम्म हम्म. तर कालवणाला काय नाही म्हणले, मिरचून पोट भरणारच मित्रांनो आहे का?
जीवनात ठेस खाल्ल्याशिवाय माणूस पुढे जात नाही आणि जेवणात ठेसा खाल्ल्याशिवाय चव येत नाही.
हम्म. असं आहे वे.
अं.
जीवनात दररोज ठेसा खायला लागतोय का मग? हम्म.
मग काय,
तर मित्रांनो करते मिरचू. तुम्हाला बी आवडतोय का सांगा मिरचू. आणि आवडत असलं तरी बी या खायला मिरचू बघा. मी खमखमीत करणार आहे. ह्याला काय लय कांदा कुटा नाही, थोडासा हाय.
तरी पण चव एक नंबर लागते.
हम्म चव लागणार की तुम्हाला आता कालवणाला काय नाही म्हणते.